नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपला प्रॉन्स मसाला, म्हणजे कोळंबी मसाला. हे बेबी प्रॉन्स आहेत जे छोटे छोटे मिळतात. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचे वरचं सगळं कवच काढून मागचं हे पोट फाडून त्यातनी जी शीर असते जी काढून टाकायची असते ती काढून टाकलेली आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर चला याच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तर याच्यासाठी मी घेतलेलं आहे मालवणी मसाला, म्हणजे स्पेशल आपल्याला कोकणाची मालवणची जर चव पाहिजे असेल तर त्याच्यासाठी लागणारा मसाला आपण करणार आहे. तर त्याच्यासाठी मी दोन चमचे तुम्ही बघू शकता धने घेतलेला आहे, एक चमचा आपला जिरा घेतलेला आहे, शहाजिरा एक चमचा घेतलेला आहे, आपले फनेल सीड्स म्हणजे बडीशेप एक चमचा घेतलेली आहे आणि हे त्रिफळा. त्रिफळा हा महत्त्वाचा पदार्थ असतो कोकणातला किंवा मालवणमधला, प्रत्येक मासाच्या कालवणात ते यूज करतात. तर हे पाच ते सहा घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक टमाटो चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा, एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी. त्यानंतर घेतलेलं आहे आलं, आल्याचा एक तुकडा मी साल काढून कट करून घेतला आहे. पंधरा वीस म्हटला तरी चालेल, छोट्या छोट्या असल्यामुळे पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आमसूल घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा आपला हा जो ड्राय मसाला आहे त्याची पावडर करायची आहे. हा आपल्याला याचा हा ड्राय मसाला तयार करायचा आहे. तर ड्राय मसाला तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण कढई ठेवूया गॅसवरती गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळे आपले मसाले मस्तपैकी गरम करून घेऊयात. एकदम कमी गॅस ठेवून आपण हे रोस्ट करायचं आहे. याचा छान ॲरोमा म्हणजे छान असा सुगंध येईपर्यंत आपण हे मस्त असं गरम करणार आहे. हे फक्त आपण कशासाठी गरम करायचं आहे की याचा ॲरोमा पण निघतो बाहेर आणि मेन म्हणजे याचा ओलसरपणा काही असेल तर तो जातो आणि बारीक पेस्ट होण्यास म्हणजे पूड होण्यास मदत होते, म्हणून आपण हा ड्राय रोस्ट करणार आहे. छान सुगंध सुटलेला आहे आणि बघू शकता छान आपलं आता हे गरम झालेलं आहे. आता हे मी डायरेक्टली आप हे आता हे मी सर्व आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढणार आहे. आता याच कढईत आपण आपलं खोबरं जे आहे ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे.
खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं सुद्धा मी मिक्सरच्या जारमध्ये काढणार आहे. आता याच पॅनमध्ये आपण घेतलेला कांदा आणि टोमॅटो हा फ्राय करायला टाकायचा आहे. हा आपण नुसता भाजून घ्यायचा आहे, चटके पडेपर्यंत आपल्याला नुसता भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा आणि चटके पडे टमॅ टोमॅटोला आणि कांद्याला चटके पडेपर्यंत हा भाजून घ्यायचा. आता हे छान बघा डाग पडलेले आहेत, भाजून निघालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता आपलं हे कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे. हे आपण या मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहे. त्याचबरोबर आपण जी घेतलेली कोथिंबीर आहे ती घालणार आहे. त्यातली थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे, जी मी गार्निशिंगसाठी वगैरे आणि फोडणीला वापरणार आहे. हे लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण जे चिरून घेतलेलं आलं आहे ते आलं मी घालणार आहे. आणि आता हे मी छानपैकी मिक्सरला असं वाटून घेणार आहे. एकदम बारीक फाईनली नाही वाटून घेणार, थोडंसं जाडसर, पण खूप पण जाडसर नाही, असं हे मी वाटून घेणार आहे. चला तर मग मी वाटून घेते. बघू शकता आपली ही आपला हा मसाला रेडी आहे. बघू शकता मी एकदम जास्त बारीक केलेला नाही आहे, थोडासा जाडसरच केलेला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गॅस गरम करण्यासाठी. कढई आपली गरम झालेली आहे. आता आपण याच्यात घालणार आहे तेल. तर मी आता हे दोन टेबलस्पून एवढं हे तेल घातलेलं आहे. आता याच्यात आपण सर्वात आधी घालणार आहे जिरे. अर्धा टेबलस्पून हे मी जिरे घातलेले आहे. यातच आपण घालणार आहे आपला कढीपत्ता आणि थोडीशी आपली कोथिंबीर जी आपण बारीक चिरून ठेवलेली आहे ना फोडणी, त्यातली थोडीशी कोथिंबीर ही मी या फोडणीत घालणार आहे. या कोथिंबीर घातल्याने खूप छान असा अरोमा येतो. आता यात आपण घालणार आहे आपली ह थोडीशी हळद. आता यात आपण हळद घालूया आणि आता आपण याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या तेलात आपण घालणार आहे आपले स्वच्छ धुतलेले कोळंबी. आता हे कोळंबी हे व्यवस्थित या तेलात फ्राय करून घ्यायचे. यात आपण थोडंसं मीठ सुद्धा घालणार आहे, म्हणजे ते कोळंबीला छान चव येईल. आता हे व्यवस्थित नुसतं तेलामध्ये एक ते एक ते दोन मिनिट फक्त हे फ्राय करून घ्यायचे.
छान असे फ्राय झालेले आहे बघा, कसे एकदम छोटे छोटे व्हायला लागलेत. आता आपण याच्यात आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला घालून घेऊया सगळा. आता हे व्यवस्थित सगळ्या कोळंबीला मसाला लागेल असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि छान आता या आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हे शिजवायचं आहे आपल्याला, म्हणजे एक दोन ते तीन मिनटं शिजवलं की याला छान तेल सुटेल. यात आता आपण चवीनुसार आपला तिखट तिखट मसाला, हा आमचा घरगुती मसाला आहे, आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आता तेल सुटायला चालू झालेलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालणार आहे. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्याप्रमाणे याच्यात आपण पाणी घालायचं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपण हे याच्यात आपण आपलं जे आमसूल घेतलेलं होतं आपण ते आमसूल घालणार आहे आपण. आता आधी आपण याला गॅस मोठा करून पहिली उकळी आणू द्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून झाकण घालून आपण याला शिजवणार आहे. तर बघा उकळी यायला चालू झालेली आहे. एक मोठी उकळी आली की आपण गॅस एकदम मंद करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता आपण मी गॅस बारीक करून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवते. आता हे झाकण ठेवून आपण एक पाच ते दहा मिनटं छान शिजवणार आहे मंद आचेवरती. चला तर मग दहा मिनटं झालेली आहे. आपण आपला कोळंबी मसाला कसा झाला बघूया. वाव, खूपच छान असा सुगंध सुटलेला आहे, अरोमा बघू शकता तुम्ही. आपला झणझणीत एकदम टेस्टी असा कोळंबी मसाला रेडी आहे. चला तर मग मी सर्व करून दाखवते. छान असा कोळंबी मसाला आपला रेडी आहे. प्रॉन्स मसाला, कोळंबी मसाला रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट करत राहा. मी आता याच्यावरती कोथिंबीर घालून गार्निश करते. बघू शकता किती छान आणि टेम्पटिंग झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.